अहो, राम राम सोयरे, राम राम.
अहो, राम राम. बोला बोला बोला, काय चाललं?
अहो काय नाही, मी म्हणत होतो आमच्या या गण्यासाठी एखादी पोरगी पाहा ना. असली लग्नाची तर एखादी चांगली पोरगी पाहिजे, पण आपल्याला नोकरीवाला नवरदेव आपल्याकडं.
हा, नोकरीवाला नवरदेव? अहो आहे ना मग, आपल्याकडे नवरी आहे ना बाबा. नोकरीवाल्यासाठीच तर पो- वाट पाहून राहिलो आपण.
हा पोरगी आहे? अहो, मग कवा सांगता? कशी काय, चांगली आहे का? आणि जर चांगली असेल तरच सांगा बरं, पण कारण कसं आपला नवरदेव नोकरीवाला आहे आणि नोकरीवाला म्हणलं तर मग पोरगी आपल्याला शिकेल पण चांगलीच लागन आणि कामाधंद्याला चांगलीच लागल आणि कसं आहे दिसायले तर मग परीच पाहिजे बा, तर तर आपण पाहायला येऊ, नाही तर मग काही नाही येणार बा मग.
हा पोरगी? अहो तुम्ही पोरगी एकदा पाहायला तर या. अहो हिरोनीचे हिरोनी. अहो तुम्ही पायसाल ना तर हाफ होऊन जासाल.
हं, मग आमचा नवरदेव पण हिरोच आहे ना दिसायले, पहा ना तुम्ही तुमच्या पुढेच आहे ना उभा.
यपा पोरगी एक नंबर आहे, दिसायला पण चांगली आहे आणि सुशिक्षित पण आहे आणि सुसंस्कृत पण आहे. पण काय माहिती का, पोरीचा बाप जरा आहे दारुड्या, म्हणून मग आधीच सांगून देतो, चालायचं असेल पाहायले तर चला.
अहो आपल्याला त्याच्याशी काय घेणे, ते का आपल्या घरी येऊन पेणार आहे का? पण कसं नवरदेव नोकरीवाला आहे म्हणल्यावर हुंडा दाबून लागल बर भाऊ.
हुंडा? आणि या काळात? अहो हुंडा कोण देणार रे? हुंडा बिंडा नाही देणार तो, पोरगी आहे त्याच्याजवळ फक्त. चालत असेल तर हो म्हणा, नाही तर मग राहू द्या.
अहो, राम राम, काय गप्पा चालल्या?
अहो काय नाही, नवरदेव आहे म्हणतात यायचा पोरगा, पण म्हणतात हुंडा लय दाबून पाहिजे. पोरगी आहे आपल्याजवळ, पण मग कसे हुंडा नाही भेटणार बा.
हा काय नोकरीवाला आहे काय नवरदेव? अहो मग आपल्याकडे ना पोरगी, पोरगी पण चांगली आहे आणि हुंडा पण दाबून देतील. तुम्ही हो म्हणत असाल तर आणू का मग? हा आत्ता कसं जमलं, आपल्याला असंच तर पाहिजे. अहो आपण एवढा पोरगा शिकवला कशासाठी, एवढे पैसे लावले, मग ते आता हुंड्यात नाही काढायचे तर का कुठून काढायचे? अन हा नवरदेव आहे काय? हा हाच नवरदेव आहे. आणि हे असं काऊन करते नाचल्यासारखं? चालल्याचे तर आपले हात पाय इकडं करणं तिकडं करणं, थंडी गिंडी वाजली का त्याले? अहो नाही हो, तो कला शिक्षक आहे शाळेत, पोराला पीटी शिकवत राहते ना, म्हणून ते तसं करतय. असं का मास्तर आहे म्हणायचं शाळेवर, काय हरकत नाही ना. येतो मग पोरीच्या बापाला घेऊन. या घेऊन, पण अं, हुंडा किती देतील? तुमची इच्छा काय ते सांगा ना. हा सांगा ना, पंचवीस एक लाख लोक.
बाप्पो पंचवीस लाख नको रे बापा. मग मग काय नोकरीवाला नवरदेव काय फुकटात भेटणार आहे काय तुम्हाला? अहो आता कुठे एवढे हुंडे राहिले, पोरी तरी भेटून राहिली का पोर राहिले? ए तुमचा पोरगा आता जरा नोकरीवर लागला म्हणून भेटतील, नाही तर हिंडला असता ना मग कठाळ्यासारख्या गावात.
अं, कोणत्या शाळेवर आहे रे तू?
परेड सावधान, एक साथ शुरू करेंगे, शुरू कर. My name is Ganya Baburao Handge, कला शिक्षक, तवाळके बहुउद्देशीय शिक्षण संस्था सारसू. अहो हे का जरा दिमागात हलका आहे काय? नाही हो, लय हुशार आहे ते. अहो असं दिमागात हलका असतं तर शाळेवर लागलं असतं का?
मला तसंच वाटतंय, कॉफ्या करून पास होईल काय का नू? दिला असेल पैसे भरून लावून.
अहो काका तसं काही नाही, शाळेवर पैसे गिसे काही भरले नाही अजून, पण ते शाळेला ग्रँड आलं का नाही की मग त्यावेळेस पैसे भरायचे. म्हणजे शाळेला ग्रँड नाही काय अजून? अहो येईलच ना, शाळेला ग्रँड येईलच ना.
अहो आमचा पुतण्या दहा वर्ष झाले शाळेवर गांड घासून राहिला, पण अजून त्या शाळेला ग्रँड नाही आणि पगार नाही. घरच्या भाकरी खान मामाच्या बकऱ्यावाळा अशी हालत झाली. आणि म्हणे पोरगा नोकरीवर आहे, कोण देणार आहे याला पोरगी?
जाऊ द्या बाबा, त्याच्यापेक्षा एखाद्या कंपनीले कंपनीवाल्याला दिलेली पुरली. हे अनग्रँटेड शाळेवरच्या शिक्षकाले काय आहे? आलं ग्रँड तर आलं, नाही तर मग बसा द्यायचे बघून घासत.
जाऊ द्या, चला पाहुणे.
ए काट्या, कशाला सांगितलं रे त्याले शाळेला ग्रँड नाही म्हणून? मस्त दोन दोन पोरी आल्या होत्या ना तुझ्यासाठी. ओ बाबा, आणि तुम्ही पण त्या हुंड्यासाठी अडून बसले ना. वीस आणि पंचवीस लाख रुपये कोण देणार आहे हुंडा? ते उत्तम आला, त्याला पाहतो विचारून काय म्हणताय तर. अहो राम राम.
राम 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 राम, बोला काय म्हणता?
अहो आपल्या गण्यासाठी पोरगी पहा म्हणलं एखादी असेल तर, नोकरीवर आहे आपला पोरगा.
ओ अहो मी दोन वर्ष झाले पोरी पाहून राहिलो माझ्या पोरासाठी, कोणी पोरगी देणं झालंय. आणि नोकरी नोकरीच काय घेऊन बसले आता पोरीवाले असे हिडगले ना की नोकरी पाहिजे म्हणतात आणि पाठीमागे जमीन पाहिजे दहा पंधरा एकर, तेव्हा कुठं पोरगी देऊ असा विचार आहे पोरीवाल्याचा.
अरे बापा रे, मग पोरीवाल्याच्या अपेक्षा तर लयच वाढ्या म्हणायच्या.
अहो ये रे काय तर बाबा, आपलं पोरग लागेल पोलिसात आणि दोन एकर जमीन आहे, तरी लोक म्हणतात बुवा पोलीसवाल्याची नोकरीच नको, ती चांगलीच नाही, आम्ही चांगलाच नोकरीवाला पाहू. आता कायच करावं काही समजून नाही राहिलं बुवा.
अहो मग असं असेल तर पोरं मुंजेच राहायचे.
अहो मी आता म्हणलं मा पोराले तिकडंच पाय बापा एखादी पटवून नान पळवून.
हा पोलीस आते त्यो आणि तेच असं काम करेल का?
अहो त्याला काय इलाज आहे मग पोरगी नाही भेटा लागल्यावर.
पाय रे बापा गणा, पाय या काकाचं काय म्हणणं आहे तर असल तुया ओळखीतली पाय एखादी तिकडच मग.
अ, बाबा पोरी काय अशा गल्लीवर पडेल आहेत काय?
अरे मग काय करतू, कोणी पोरगी द्यायना झाल्यावर? एक तर तुले पगार पण नाही, नुसताच नोकरीवर आहे. असंच काहीतरी करावं लागेल बाबा. पाय तू आता तुझ्या हिशोबानं.
ओ काका, अहो असं काही माही भरून देऊ नका माझ्या बापाच्या डोक्यात. काही सांगा लागले तुम्ही, पोरी पळून आणा म्हणता.
जाऊ द्या, तुम्हाला ऐका वाटलं तर ऐका, नाही तर द्या सोडून बापा.
ते पाय ते पण चालल्या गेलं. चाल बाबा आता आपण पण.
बर बाबा, माझ्याजवळ एक आयडिया आहे, सांगू का तुम्हाला?
काय आयडिया आहे बापा?
अहो म्या पोरगी पळून आणल्यापेक्षा मीच पोरी संग पळून जातो ना.
हा वा रे वा, याले म्हणतात बादर. चाल घरी, चालला मोठा पळून जाणारा.
हे पहा मंडळी, म्हातारं तर गेलं राग राग निघून. आता तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Nisarg Dhone YouTube चॅनलले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण बरेच दिवस झाले आमचे व्हिडिओ आले नव्हते, पण आता मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू, तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाले पाहिजे बरं का. ध्यानात ठेवा, Nisarg Dhone YouTube channel.